Wankhede स्टेडियमवर आज भव्य सोहळा पार पडलाय. I C C, B C C आणि एम सी एचे माजी अध्यक्ष शरद पवार, हिटमॅन रोहित शर्मा आणि माजी कर्णधार अजित वाडेकर यांच्या गौरवार्थ स्टँडचं नामकरण करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री फडणवीस आणि शरद पवार एकाच मंचावर आले. तसंच एम सी एचे दिवंगत माजी अध्यक्ष अमोल काळे यांच्या नावाने एम सी ए ऑफिस लाउंजचं यावेळी उद्घाटन करण्यात आलं.
What is going to happen today, uh, I have never dreamt of. Uh, as a kid growing up, wanting to play cricket for Mumbai, wanting to play cricket for India, no one thinks of these kind of things. Uh, for me, um, it's like any other sportsman who wanted to try and give the best, uh, and use the best of his talent and ability and to serve the nation, uh, serve the country as much as possible.
याच कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांचं कौतुक केलंय. पाहूया शरद पवारांबद्दल मुख्यमंत्री काय म्हणतात.
भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये आणि विशेषतः भारतीय क्रिकेट विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेबांचं नाव हे अग्रणी असेल. या क्रिकेटच्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम I C सीचे अध्यक्ष म्हणून, बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून, एम सी एचे अध्यक्ष म्हणून ज्या स्टेजवर आपल्याला क्रिकेट पाहायला मिळत आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यांचं आहे आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा एम सी एने घेतलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.